मित्रांनो, तुम्हाला नेहमी कोणत्या ना कोणत्या चिंतेत असण्याची सवय जडली आहे का? जर असे होत असेल तर हे पुस्तक चिंतेचा सामना करण्याच्या विविध मार्गांबद्दल आहे, ज्यामुळे अतिविचार होतो. लेखक आपल्याला अतिविचार कमी करण्याचे महत्त्व, ते चिंता आणि इतके विचार करणे थांबवण्याच्या विविध तंत्रांशी कसे संबंधित आहे याद्वारे आपल्याला घेऊन जातो. मित्रांनो, पुढे नियोजन करून आपण काय करावे याबद्दल निर्णय घेण्यात वेळ किंवा इच्छाशक्ती वाया घालवली नाही आणि आपण नेहमी आपल्या प्राधान्यक्रमाने सुरुवात करू शकता हे सुनिश्चित करू शकता. आपण वास्तविकता ज्या फिल्टरमधून जात आहोत ते आपल्याला दिसत नाही, परंतु खरे म्हणजे आपण सर्वजण आपल्या स्वतःच्या अपेक्षा, विश्वास, मूल्यवृत्ती, पूर्वाग्रह, गृहीतक किंवा सपाट भ्रम याद्वारे जगाकडे पाहत असतो. मित्रांनो, आपण एक एक अध्याय या विषयावर पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. या पुस्तकाचा सारांश आपण एक एक पाठ पाहणार आहोत. Stop Overthinking पहिला अध्याय आपल्याला सांगून सुरू करतो की अतिविचार करणे म्हणजे अतिविचार करणे नव्हे हे स्पष्ट करते की जेव्हा आपली विचार प्रक्रिया नियंत्रणाबाहेर असते तेव्हा आपल्या संज्ञानात्मक वृत्तीला ओव्हरड्राईव्हमध्ये टाकणे म्हणजे अतिविचार करणे. हे पुढे स्पष्ट करते की विश्लेषणात्मक असणे, मूल्यमापन करणे आणि काळजी करणे, चिंतेत असणे हे भयानक गुण नाहीत, तथापि त्यांच्यापैकी काही वाईट होतात जेव्हा ते आपल्या अतिविचार करण्यास मदत करतात. अतिविचार चिंतेसह येतो आणि चिंतेची दोन प्रमुख कारणे आहेत, अनुवांशिकता आणि पर्यावरण. जेव्हा आपण अस्वास्थ्यकर तणावाने भरलेल्या वातावरणात राहतो तेव्हा आपल्याला चिंता निर्माण होते. धडा दुसरा, तणावामुळे होणाऱ्या अतिविचारांचा सामना कसा करावा हे सांगून सुरू होतो. पहिला ताण व्यवस्थापनाच्या 4Aचा वापर करून आहे, ते समाविष्ट आहेत. पहिलं म्हणजे टाळा, जे तुम्ही नियंत्रित करू शकत नाही. दुसरं म्हणजे बदला, तणाव बदला. तिसरं म्हणजे स्वीकार करा, स्वीकारा. चौथं म्हणजे जुळवून घ्या, तणावांना तोंड देण्यासाठी. दुसरी पद्धत म्हणजे स्ट्रेस डायरी किंवा जर्नल ठेवणे. आपले विचार लिहिणे आपल्याला त्यांचे विश्लेषण करण्यास आणि काही नमुने लक्षात ठेवण्यास सक्षम करते, ज्यावर काम केल्यावर आपल्याला तणाव कमी करण्यास मदत होते. शेवटचे तंत्र 5 4 3 2 1 तंत्र आहे, जे पॅनिक हल्ल्यांना सामोरे जाण्यासाठी वापरले जाते, परंतु चिंता वाढणे टाळू शकते. जेव्हा तुम्हाला भीती वाटते की तुमच्यामध्ये घबराट पसरली आहे तेव्हा तुमच्या आजूबाजूला पहा आणि तुम्ही पाहू शकता अशा 5 गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. त्यानंतर 4 गोष्टींवर लक्ष केंद्रित करा ज्यांना तुम्ही स्पर्श करू शकता. पुढे तुम्हाला वास येत असलेल्या 3 गोष्टींकडे लक्ष द्या. तसेच तुम्ही ऐकू शकता अशा 2 गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि शेवटी एक गोष्ट तुम्ही चव घेऊ शकता. शेवटपर्यंत आणखी एक खोल श्वास घ्या आणि 5-5-5 नियमाचे पालन करा. 5 सेकंद श्वास घ्या, पुढील 5 सेकंद धरून ठेवा आणि शेवटी 5 सेकंदासाठी श्वास सोडा. हे तंत्र तुमच्या मेंदूला जास्त विचार करण्यापासून विचलित करण्यास मदत करते. तिसरा अध्याय आपला जो वेळ आहे, आपला वेळ आणि इनपुट कसे व्यवस्थापित करू शकतो हे स्पष्ट करून सुरू होतो. हे निदर्शनास आणते की चिंतेचे एक प्रमुख कारण म्हणजे वेळेचे खराब व्यवस्थापन. याचे कारण असे की आपण महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींना प्राधान्य देतो आणि ज्या गोष्टी आपल्याला दयनीय बनवतात जेव्हा गरज असते तेव्हा हे आपल्याला आराम करण्यापासून प्रतिबंधित करते. आमचा वेळ योग्यरित्या व्यवस्थापित करण्यासाठी धड्याने काही तंत्राने अनुसरण केले आहे. ते आहेत ॲलनची इनपुट प्रक्रिया पद्धत, जिथे इनपुट बाह्य उत्तेजना असतात. आम्हाला अधिक कसे घ्यावे हे शिकले पाहिजे आणि या उत्तेजनांचे विश्लेषण करणे आवश्यक आहे ज्या प्रत्यक्षात आपला वेळ घेऊ शकतात, जसे की ईमेल, कॉल इत्यादी. त्यानंतर आम्ही योजना बनवतो आणि कमी महत्त्वापेक्षा सर्वात महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देतो. आणखी एक तंत्र म्हणजे स्मार्ट गोल सेट करणे. येथे स्मार्ट म्हणजे विशिष्ट, मोजता येण्याजोगा, प्राप्य, संबंधित आणि कालबद्ध. चौथा धडा झटपट झेन कसा शोधायचा हे सांगून सुरू होतो. येथे झेन म्हणजे शांतता. चिंता असह्य होऊ शकते आणि नियंत्रणाबाहेर जाण्याची धमकी देऊ शकते. याला सामोरे जाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे काही सुप्रसिद्ध तंत्रांचा अवलंब करून तुमची तणाव पातळी कमी करणे. पहिले तंत्र म्हणजे अँटीजेनिक प्रशिक्षण, जे तुम्हाला 6 वेगवेगळ्या व्यायामानंतर तुमच्या मांड्या आणि भावनांवर नियंत्रण मिळवण्यास मदत करते. दुसऱ्या तंत्राला मार्गदर्शिका प्रतिमा असे संबोधले जाते. येथे तुम्हाला आरामदायक स्थिती शोधणे आवश्यक आहे. अशा ठिकाणाचा विचार करा जे तुमच्या 5 इंद्रियांना आनंददायी आणि उत्तेजक मार्गाने गुंतवते. ठिकाण तुम्हाला आरामशीर वाटत असल्याची खात्री करा. स्थितीत आपल्या कल्पनेच्या मदतीने त्या ठिकाणाच्या अद्भुततेचे चित्र काढा, कारण ते आपल्या मज्जातंतूंना आराम करण्यास सुरुवात करते. आणि अंतिम तंत्र प्रगतिशील स्नायू आहे. हे तंत्र या तत्वांवर आधारित आहे की शारीरिक विश्रांतीमुळे मानसिक आराम मिळू शकतो. सर्वप्रथम तुमचे स्नायू ताणून तुम्ही हे साध्य करता. आपले स्नायू ताणण्यासाठी एक आरामदायक स्थिती शोधा आणि बसा. डोक्यापासून पायापर्यंत किंवा उलट क्रमाने हलवा. यामुळे तुमच्या शरीराचे वेगवेगळे भाग तणावग्रस्त होतील. यानंतर स्वतःला आराम करण्याची परवानगी घ्या. पाचव्या अध्यायाची सुरुवात आपल्या विचार पद्धतीची पुनर्वापर करण्याची गरज आहे. नकारात्मक विचारांच्या नमुन्यामध्ये साठा असल्याने बरीच चिंता निर्माण होते, परंतु संज्ञानात्मक वर्तणूक थेरपीच्या वापराने आपण हे विचार नमुने ओळखू शकतो आणि त्यांना सकारात्मक विचार पद्धतींनी बदलू शकतो. असे केल्याने तुमची विचार करण्याची पद्धतच बदलणार नाही, तर तुमचे मानसिक आरोग्यही सुधारेल. हे करण्यासाठी प्रथम गोष्ट करणे आवश्यक आहे, तुम्ही तुमच्या मनाला जादू करण्याची परवानगी दिलेली भिन्न संज्ञानात्मक विकृती ओळखा. यापैकी काही विकृती विचारांचा एक काळा पांढरा नमुना असू शकते, जेथे आपण अत्यंत गोष्टींचा विचार करता. या मनस्थितीत काहीतरी खूप चांगले किंवा भयंकर आहे दरम्यान नाही. आपल्या मेंदू पुनर्वापर करण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे आपण कशावर लक्ष केंद्रित करत आहोत याची जाणीव करून देणे. वाईट मांडीवर लक्ष केंद्रित केल्याने तुमची विचार करण्याची पद्धत विकृत होऊ शकते आणि तुमची वास्तविकता काय असावी यावर परिणाम होऊ शकतो. वाईट विचार, लोक, सभोवताल आणि परिस्थिती जेव्हा ते तुमच्या मेंदूमध्ये शिरतात तेव्हा तुम्ही नेहमी त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करू शकता. हे लक्षात येण्याने तुमचे कोणतेही नुकसान होण्यापूर्वी ते दूर करणे सोपे होण्यास मदत होते. सहाव्या अध्यायाची सुरुवात नवीन आढळलेली वृत्ती आणि भावनिक नियमन पाहण्यापासून होते. या प्रकरणामध्ये आपण आपल्या नवीन चांगल्या सवयी ठेवण्यासाठी काही तंत्रांचा वापर कसा करू शकतो यावर चर्चा करतो. जीवनातील त्यातील काही तंत्रे तुम्ही काय नियंत्रित करू शकता, तुम्ही काय करू शकता आणि तुमच्याकडे काय आहे यावर लक्ष केंद्रित करता. ही वृत्ती तुम्हाला यूट्यूब चॅनलने हे केले असते तर काय केले असते ते करू शकते असते किंवा त्यावर नियंत्रण ठेवता आले असते याचा अनावश्यक विचार टाळण्यास मदत होते. हे तुमचे मन तुमच्या मर्यादित वाहण्यास मदत करते. तसेच हा अध्याय आपल्याला भविष्यात नव्हे तर वर्तमानात जगण्यास प्रोत्साहित करतो. भविष्यासाठी योजना सांगण्याचा हा एक चांगला मार्ग आहे, परंतु आपण भविष्यासाठी कार्य करत असताना वर्तमानाचा आनंद घ्या. त्यामुळे भविष्यासाठी वर्तमानाचा त्याग करू नका, ज्यात काय आहे हे तुम्हाला माहीतच नाही. तर धडा पहिला, तुमचा वेळ आणि इनपुट व्यवस्थापित करून तणाव टाळा. तणावाचा सामना करण्यासाठी आपल्याला वेळेचे व्यवस्थापन चांगले व्हायला हवे. तुम्ही हे याद्वारे करू शकता. तुमचे प्राधान्यक्रम ओळखणे आणि तुमच्या ध्येयासाठी त्यांचा वापर करणे. ॲलनचे इनपुट प्रोसेसिंग तंत्र वापरून पहा, जे चांगले की योजना तुम्हाला मौल्यवान वेळ वाया घालवण्यास मदत करते. तसेच तुम्ही आयझेनहॉवरची वेळ व्यवस्थापनाची पद्धत वापरून पाहू शकता. तुमच्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी तुम्हाला जे महत्त्वाचे आहे ते हाताळावे लागेल आणि बाकीचे राहू द्यावे लागेल. तसेच स्मार्ट उद्दिष्टे विशिष्ट, मोजण्यायोग्य, प्राप्य, संबंधित आणि कालबद्ध सेट करा. धडा दुसऱ्याबद्दल म्हणता येईल की तुमचा विचार पॅटर्न पुन्हा तयार करा. मन, शरीर आणि भावना एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत, परंतु चिंताग्रस्त परिस्थितीत ते माइंडवरचा हात घेते, त्यांच्या कृतीचा इतर दोघांवर प्रभाव पडतो. तथापि संज्ञानात्मक वर्तणूक थेरपी CBTद्वारे आपण विकृत विचारांपासून मुक्त होऊ शकता. जर तुम्ही तसे न केल्यास जेव्हा हे विचार एक नमुना बनतात तेव्हा त्यांना तोडणे कठीण होते आणि तुमची मानसिकता तुमच्या परिस्थितीवर परिणाम करू शकते. तुमच्या विचार पद्धतीवर काम करण्यासाठी पुढील काही गोष्टी तुम्ही करू शकता. अतिसामान्यीकरण टाळा. तुम्ही काय अंतर्भूत करता ते पहा आणि तुमच्या मानसिकतेवर परिणाम होण्यापासून बाह्य घटक टाळा. सकारात्मक विचारांपेक्षा नकारात्मक विचारांना प्राधान्य देणे टाळा. तुमच्या भावनांशी तर्क करू नका, तर तुमच्या तर्काने काम करा. धडा तिसरा, चिंता टाळण्यासाठी काही शारीरिक विश्रांती व्यायाम करून तुमची तणाव पातळी कमी करा. असे करण्यासाठी मार्गांमध्ये काही गोष्टी आहेत. ॲटोजेनिक प्रशिक्षण हे तुम्हाला व्यायामाच्या विविध स्तरांद्वारे तुमच्या विचारांवर आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते. मार्गदर्शित प्रतिमा, प्रगतिशील स्नायू शिथिलता हे तुमच्या शरीरातील प्रत्येक तणावग्रस्त आणि तणावग्रस्त स्नायूंना आराम देते, आरामदायक करण्यास मदत करते. आपण जे नियंत्रित करू शकता त्यावर लक्ष केंद्रित करून आपण तणाव कमी करू शकता. बहुतेक वेळा आपल्या नियंत्रणात नसलेल्या परिस्थितीबद्दल आपल्याला शक्तिहीन वाटते. परिस्थिती हाताळण्याच्या संभाव्य मार्गाचा विचार करून आपण स्वतःवर ताणतणाव करतो, ज्यामुळे आपण आपल्या विचारांवरचे नियंत्रण गमावू शकतो. ही परिस्थिती टाळण्यासाठी आपण काय नियंत्रित करू शकता, आपल्याकडे काय आहे, आपण काय करू शकता यावर आपलं लक्ष केंद्रित करा. हे तुम्हाला अतिविचार टाळण्यास मदत करणार आहे. तर मित्रांनो, मी या पुस्तकाच्या अर्ध्या वाटेवर आहे आणि मला असे वाटते की हे माझ्याशी बोलत आहे. तेव्हा अतिविचार करण्याची वेळ येते तेव्हा मी या पुस्तकात स्वतःला बरेच काही ओळखतो आणि ते मुद्दे चांगल्या प्रकारे समजते. हे खरोखरच उत्साहवर्धक आणि प्रेरणादायी असे पुस्तक आहे, जे अतिविचार टाळण्यासाठी अद्भुत उदाहरणे आणि धोरणे देते. तर मित्रांनो, जास्त विचार न करता या पुस्तकाचा विचार जरूर करा आणि आपली जी ओव्हर थिंकिंग आहे ती स्टॉप करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.